असे राम मांगड सर, बाणेर गावचे प्रथम नगरसेवक आमचे मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ तापकीर, माझे मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मण नाना सायकर, माझे सहकारी मित्र जीवनजी चाकणकर, सावतामाळी देवस्थान ट्रस्टचे प्रथम अध्यक्ष बबन मामा, माझी धडाडीच्या नगरसेविका म्हणून ज्यांनी या परिसरात काम केलं अशा आपल्या स्वप्नालताई सायकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते आदरणीय विशालजी दाते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि आपल्या परिसरामध्ये कबड्डी क्षेत्रात ज्यांनी या भागाला एक महाराष्ट्राच्या पटलावरती ओळख मिळवून दिली असे किरणजी चांदेरे आणि ज्ञानेश्वर मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज गणेश जयंती, गणपती बाप्पाचं स्मरण करणं, पूजा करणं, पठण करणं, गणपती स्तोत्र म्हणणं असे वेगवेगळे मनामध्ये कार्यक्रम आपल्या येत असतात. पण हा एक सामाजिक उपक्रम ज्ञानेश्वर मंडळाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष होतो. म्हणजे ज्यावेळी आम्ही पाहतो त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये समाजाला कुठली गरज आहे, हे उपक्रम आपण कसे घेतले पाहिजे याचा प्रयत्न या मंडळाचा नेहमीच असतो. आता समाजाला गरज म्हणजे कुठल्या समाजाला गरज? आता आपण सावतामाळी मंदिरात आहे, पण तिकडे माळी समाजाला गरज आहे का, मराठा समाजाला गरज आहे का? हे रक्तदान आज जे होतंय ते एका विशिष्ट जातीच्या व्यक्तीला जाणार आहे का? तर हे सगळे पायंडे मोडून काढण्याचं काम या परिसरामध्ये ज्ञानेश्वर मंडळांनी केलं की समाज म्हणजे सगळे घटक, समाज म्हणजे वंचित, गरीब, दुर्लक्षित हे सगळे घटक, आणि समाज म्हणजे गाव, समाज म्हणजे माणूस आणि समाज म्हणजे प्रत्येक समोरच्या मागच्या आणि पुढच्या माणसाला आपलं म्हणणं याची व्याख्या जर कुणी या परिसरामध्ये रुजून दिली तर या ज्ञानेश्वर तरुण मंडळाने दिली. मला मनापासून त्यांचा अभिमान वाटतो. एक महाराष्ट्रामध्ये भाऊ एक सामाजिक स्थिती खर तर मराठवाड्यामध्ये खूप भयंकर पाहायला मिळते. म्हणजे अगदी वंजारी समाज आणि मराठा समाज एकामेकाच्या पुढे भिडतायत निमित्त एक आहे, म्हणजे देशमुखांची हत्या झाली अत्यंत दुर्दैव आहे, त्याचं समर्थन कोण करणार नाही. ती हलाल पद्धतीची हत्या होती. बांगड सर तिथं असते तर तिथेही त्यांनी ते रक्तदानच्या माध्यमातून त्यांना उपचार देण्यासाठी त्यांचाही हातभार लागला असता. खरं तर समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या स्वीकारल्या पाहिजे. आता सावतामाळी मंदिरामध्ये हे रक्तदान आहे म्हणून मी संत सावतामाळींचंच एक उदाहरण देतो. भक्ती कशी असावी, श्रद्धा कशी असावी. सावतामाळींनी ज्यावेळी पंढरपूरला वारी चालली, जाता आलं नाही म्हणून पांडुरंगची भक्ती आपल्या शेतात केली, आपल्या जागेत केली, आपल्या घरात आरण भेंडीला केली. जेव्हा तुम्ही का वारीला गेले नाही, सावतामाळींवर परीक्षा देण्याची वेळ आली तेव्हा छाती फाडली आणि आतमध्ये पांडुरंग दाखवला. तो कुठल्या जातीचा नव्हता, ते भक्तीचं एक स्थान होतं. म्हणून माझी नम्रपणे विनंती आहे, आमच्यासारखे राजकारणात आहोत, अतिशय खालच्या लेवलला गलिच्छ लोक जे विचार करतात बांगड सर, ते असं काही समाजामध्ये घडलं म्हणजे अगदी बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत घडलं, कोणी बोलायला पुढे आलं नाही किंवा ती मानसिकता मांडली नाही किंवा तो विचार मांडला नाही, तर तेव्हा तुम्ही काही झोपले होते का? जेव्हा अहिल्याबाई होळकरांच्या बद्दल कुठे विटंबना आली तेव्हा तो काही मक्ता धनगर समाजाने उचललाय का? गोरा कुंभारांच्या बाबतीत, संत गोरा कुंभारांच्या बाबतीत एखादा विषय निघाला तर तो मक्ता काही त्याच समाजाने उचललाय का? सावतामाळी महाराजांच्या विचारानं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विचारानं, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारानं संतांनी दिलेली शिकवण ही एकात्मता आहे, बंधुत्वता आहे. आणि मग महात्मा ज्योतिराव फुल्यांवरती कोण बोललं, मग हे लोक कुठं होते, झोपले होते का ते लोक? अरे त्यांनी तो मक्ता उचललाय का? तुम्हाला तो विचार का मांडता आला नाही? इतक्या का खालच्या लेवलला तुम्ही गेला? हा भाऊ, मी या सावतामाळी मंदिरामध्ये अगदी पांडुरंगाला स्मरण करून, गणपती बाप्पाला स्मरण करून, छातीवर हात ठेवून प्रामाणिकपणे सांगतो, राजकारणामध्ये अनेक निवडणुका येतील जातील, आम्ही तिथे उभे असू नसू, आम्ही उभे असू, पराभूत होऊ, निवडणूक जिंकू हरू याची पर्वा नाही, पण हा सगळा समाज एकत्र एक जीवानी राहिला पाहिजे आणि त्याचं बंधुत्व राहिलं पाहिजे, समाजाला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन गरजवंताच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे. हा खरं तर आज गणेश जयंतीच्या निमित्तानं एक संकल्प करण्याचा दिवस आहे.
आज अजयनी इस्रोमध्ये एक उच्चांक गाठला. प्रथम तो या भारतामध्ये परीक्षा देऊन आला. लवकरच त्याचं जॉईनिंग असेल मला वाटतं. पाच पाच मार्चला त्याचं जॉईनिंग आहे. कुठल्या समाजासाठी नाही तर या देशासाठी काम करणार. कुठल्या समाजात तो आलाय, कुठला समाज त्याचं कौतुक करतो, याच्यापेक्षा देशाच्या कानाकोपऱ्यातल्या युवकाला त्याचा अभिमान वाटतो, अशी उंची तो निश्चितपणे गाठल असा मला मनापासूनचा विश्वास आहे. मी पुन्हा एकदा ज्ञानेश्वर तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि या रक्तदान शिबिरामध्ये जे जे आयोजित सहभागी झाले त्या सर्व रक्तदात्यांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो.